तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
मला वाटत नाही आता आंधळे सापडेल म्हणून. जे काही त्या भागात जे काही घडतं, जे काही इतिहास आहे, तो सापडायचा असला असतं तर पोलिसांनी सापडला असतं, पण मला वाटत नाही आता सापडेल.
प्रत्येक व्हिडिओ जे आहेत नवनवीन समोर येत आहेत, मात्र प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला मिळत नाहीत काही व्हिडिओ.
हे बघा, मी सुरुवातीला जे बोललो होतो ना की CDR तपासलं, त्याच पद्धतीने प्रशासन जो तपास घेत आहे आणि त्याच प्रत्येक दिवशी आपल्याला काही ना काही तरी फुटेज आपल्याला तिथं भेटतंय. म्हणजे ही साखळी जुळत चाललेली आहे. जे आम्ही सांगतोय किंवा लोक सांगतायत, ते मसाजची लोक सांगतायत, देशमुख कुटुंबीय सांगताय, तो विषय तुम्हाला तुमच्या समोरच येतोय. माझ्यापेक्षा तुमच्या मीडियावरतीच सगळे CCTV footage आहेत.
काल मुंबईत
जे आरोप करते की आष्टीतल्या आमदारांनी दबाव आणला आणि त्यांच्यावर जे आरोपी होते त्यांच्या अत्याचारातले, त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही त्या आरोपीवर.
हे बघा, मी त्यांच्याशी आत्ता काही बोललो नाही, म्हणून मी बोलून तुम्हाला ह्या विषयावरती बोलेल.
मात्र काल Walmik Karad यांना 3 दिवसाचा उपचार केल्यानंतर रात्री उशिरा डिस्चार्ज देण्यात आला. त्या अगोदर जी आरोपींसाठी ज्या ठिकाणी उपचार केला जातो त्या ठिकाणी न करता ICU मध्ये उपचार केला जातो, त्यामुळे आरोग्य यंत्रणेने अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. नेमकं काय म्हणणं असेल?
मी आधीपासून म्हणतो की सरेंडर होण्यापासून जी काही VIP treatment झाली ती मंत्रिपदा असल्यामुळेच त्यांना ती संरक्षण तिथं दिलं जातं. त्यामुळे त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे.
कैद्याच्या रूमचं नोंद पण नाही आहे.
ह्या सगळ्या गोष्टी होती. अहो, हे तुम्हाला सांगतो मी की 28 तारखेला बीडला मोर्चा निघाला आणि माझ्या माहितीनुसार ते पुण्यामध्ये एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये 2-3 दिवस तिथं ॲडमिट होते आणि जेव्हा लोक रस्त्यावर उतरल्यानंतर तिथून ते फरार झाले. त्यांना कुणी ॲडमिट केलं, त्या काळामध्ये कोण त्यांना भेटायला गेलं, ह्याचाही तपास झाला पाहिजे.
ठीक आहे, ते 3 दिवसाचे आणि आजार कुठला होता हे पण
नाही, मला त्यांच्या मी काळजी लोकांची करतो, ठीक आहे, ही गुन्हेगारांची काळजी प्रशासन करणार.